नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिरचीचा पोळा बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी मिरचीचा पोळा बनवण्यासाठी मिरच्या अशा कापून घेतल्या, स्वच्छ धुवून असे काप करून घेतले छोटे छोटे, आणि बेसन घेतलं एक वाटी, थोडीशी हळद आणि मीठ, एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. ह्या मिरच्या जराशा भाजून घ्यायच्यात म्हणून तवा ठेवलाय वरती तापायला. मिरच्या भाजून घेऊया थोड्या. अशा मिरच्या भाजून घ्यायच्या म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो, तिखट लागत नाही खायला अजिबात. थोडंसं तेल टाकायचं त्याच्यावर. अशा थोड्याशा मिरच्या भाजत आल्या की मीठ टाकायचं थोडंसं. नंतर आपल्याला जेव्हा पीठ आपण मळू ना त्याच्यात पण घालायचं मीठ जरासं. भाजून झाल्या मिरच्या काढून घेते. थोडंसं मीठ आणि तेल टाकून भाजून घेतलं छान. इथे मी बेसन घेतलं एक वाटी, ते टाकूया. थोडीशी हळद आणि मीठ एक चमचा. इथं थोडं थोडं पाणी टाकून बेटर बनवून घेऊया. ह्याच्यात मिरच्या जास्त टाकल्यात आणि बेसन कमी टाकले. आपल्याला मिरचीचा पोळा बनवायचा आहे, बेसनाचा नाही. असं बेटर बनवून घेतले मी, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही. आपण आता तव्यावर टाकून घेऊ पोळा. असा पसरून घ्यायचा, असा उलटीने असा चांगला गोल आकार करून घ्यायचा. हे असा एक बाजूने भाजून घेतला. आता आपण पलटी करून घेते मी. आणि थोडंसं तेल टाकायचं वरून. खालून पण भाजलाय, पलटी करून भाजून घेतला. ह्याला असे आता काप करायचे असे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं त्याच्यात, म्हणजे चांगलं भाजून निघतो. असं आतमध्ये तेल टाकून भाजून घ्यायचं चांगलं. असं थोडं थोडं तेल टाकून मी असं चांगला खरपूस भाजून घेतला पोळा. काढून घेऊया.
अशा प्रकारे माझ्या मिरचीचा पोळा बनवून तयार आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा.